या ठिकाणी द्रव आहे, तुम्ही आतापर्यंत या ठिकाणी शिकत आले आहात द्रव्याच्या अवस्था, द्रव्य म्हणजे काय, ठीक आहे. आता या ठिकाणी द्रव्याच्या ज्या अवस्था आहे या तीन प्रकारच्या आहे. पहिली आहे स्थायू, ठीक आहे. नंतर नंबर दोन आहे स्थायू, नंतर द्रव, नंतर वायू, ठीक आहे. या तीन अवस्था आहे. त्यानंतर चौथी अवस्था या ठिकाणी मी लिहितो, ती आहे प्लाझ्मा. आणि नंबर पाच ची आहे, नंबर पाच ची तुम्हाला मी सांगतोय बोस आईन्स्टाईन. बघा, बोस आईन्स्टाईन, बोस आईन्स्टाईन ही झाली पाचवी अवस्था. यामध्ये बघा पाचव्या अवस्थेमध्ये या ठिकाणी बोस आईन्स्टाईन कंडेन्सेट असं या अवस्थेचं नाव आहे. मग आता या ठिकाणी बघा, तुम्ही आतापर्यंत तीनच अवस्था ऐकत आली, कोणकोणत्या? स्थायू, द्रव आणि वायू, या तीनच अवस्था तुम्ही आतापर्यंत ऐकत आलेले आहात. मग याच्यामध्ये बघा आता स्थायू एक नंबर. स्थायू म्हणजेच काय? थोडक्यात एखादं उदाहरण कोणी सांगू शकतं? काय होतं सांगा लवकर. स्थायू मध्ये ऐका मी सांगतोय, स्थायू मध्ये बर्फ येतो, ठीक आहे. हे झालंय स्थायूचं उदाहरण थोडक्यात. नंतर द्रव म्हटल्यानंतर काय आलं रे? पाणी आलं, बरोबर, आपण ज्याला लिक्विड म्हणतो, ठीक आहे. आणि वायू म्हटल्यानंतर काय आलं? गॅस म्हणजेच वाफ आलं, बरोबर. मग आता हे बघा, ह्या तीन अवस्था तुम्ही आतापर्यंत शिकत आलेत, दहावी पर्यंत बारावी पर्यंत शिकलेत बरेच जण या. पण यानंतर ही चौथी एक आहे प्लाझ्मा आहे. नंतर पाचवी जी आहे, चौथी तर शोधून काढली प्लाझ्मा, नंतर पाचवी जी आहे बोस आईन्स्टाईन कंडेन्सेट, ही जी आहे ही एक शोधून काढली. मग आता या ठिकाणी बघा, इकडे लक्ष द्या सगळेजण. आता आता याच्यामध्ये नंतर आहे द्रव्याच्या अवस्थामध्ये आता रासायनिक घटकावरून त्याचे तीन प्रकार पडलेले आहेत, ठीक आहे. मग आता हे जे तीन प्रकार आहेत याच्यामध्ये बघा कोणते आहेत. आता एक नंबरला आहे पहिला मूलद्रव्य. मग आता मूलद्रव्य हा पार्ट आपला अगोदर होऊन गेला होता, मी सांगितलं सुद्धा होतं की एकूण मूलद्रव्य किती आहेत, एकशे अठरा आहेत, ठीक आहे. त्यापैकी निसर्गात आढळणारे किती आहे, कृत्रिम किती आहे, हे पण मी तुम्हाला याच्या अगोदर सांगितलं होतं. मग आता परत आपल्याला तोच पार्ट आला आणि तुम्हाला या ठिकाणी हे मूलद्रव्य पाठ करणं आवश्यक आहे.
ठीक आहे, मी तुम्हाला नंतर हे मूलद्रव्य सगळे सांगतो, लागेल तर लिहून देतो. यामध्ये तुम्हाला फक्त काय करायचंय की मूलद्रव्य पाठ करायचे आणि त्यांच्या संज्ञा पाठ करायच्या आहेत, एवढं फक्त लक्षात ठेवा. नंतर बघा आता याच्यामध्ये सांगितलं मूलद्रव्य म्हणजे नेमकं काय थोडक्यात. बघा, ज्या पदार्थांचे आता ज्या पदार्थांचे भौतिक किंवा रासायनिक, आता भौतिक आणि रासायनिक याच्यामधलं तुम्हाला फरक सुद्धा माहिती पाहिजे. मग भौतिक म्हणजेच काय, आजूबाजूला असणारे, सभोवताली असणारे, ठीक आहे, आपल्याला कळणारे, सापडणारे भौतिक म्हणजे तेच झाले. आणि रासायनिक म्हणजेच काय थोडक्यात, जे रसायनाद्वारे आहेत ते रसायन म्हणू. मग भौतिक किंवा रासायनिक प्रक्रियेने, बघा प्रक्रियेने सांगितलं, मग साध्या पदार्थामध्ये भौतिक आणि रासायनिक या प्रक्रियेने काय करायचं, साध्या पदार्थामध्ये अपघटक, घटक होता अपघटक झालाय. ठीक आहे, मग उदाहरणार्थ बघा आता सोने आहे, आता बघा सोनं आहे, आता सोनं किती काही केलं तर आपल्याला काय भेटणार, मूळ घटकच भेटणार. ठीक आहे, एखादं सोन्याचं त्या ठिकाणी ब्रासलेट आहे, म्हणायला सोनं आहे, सोन्याचं ब्रासलेट आहे, एखादी पोत आहे, मंगळसूत्र आहे, एकदाणी आहे, हे सगळं आपण काय केलं एका ठिकाणी सोनं काय केलं झिजवलं, शेवटी आपल्याला मूळ घटक काय भेटणार, सोनंच भेटणार, बरोबर. फक्त त्याचं काय होणार, आकारमान बदलणार, आकार बदलणार. ठीक आहे, हातातलं ब्रासलेट आहे, गोल होतो, त्याला फक्त काय केलं आपण झिजवलं, आग लावली, त्याला झिजवलं, पण त्याचा मूळ घटकच मिळाला ना आपल्याला, सोनच मिळालं ना. का त्याला झिजवलं आणि सोन्यापासून आपल्याला चांदी भेटलं, लोखंड भेटलं, असं थोडी आहे. ठीक आहे, मग त्यानंतर एक नंबरचं उदाहरण सोने, नंबर दोनचं उदाहरण चांदी. चांदीचं पण तसंच, तुम्ही त्याला किती काही केलं तरी तुम्हाला मूळ घटकच मिळणार चांदीच, दुसरा घटक मिळणार का, नाही मिळणार. त्यानंतर लोखंड आहे. आता आपण आपल्या घरी शेतकरी आहेत सगळेजण, आपल्या घरी विविध प्रकारचे काय आहेत, कृषी अवजारे बनवलेले आहेत, कृषी अवजारे म्हणूयात आपण. ठीक आहे, त्या ठिकाणी तुमचं घरी फावडं असेल, टिकास असेल, कुदळ असेल, ठीक आहे, नंतर खोदायची ती पहाड असेल, नंतर परत अजून काय आहे, कुऱ्हाड आहे. मग आता हे जे लोखंड आहे, ज्यावेळेस आपण त्या बाहेरून विकत आणतो त्यावेळेस काय करतात ते लोखंडाला आकार देतात, गरम करून आकार देतात, जसा पाहिजे तसा आकार देतात. शेवटी त्याचं काय होतं, तयार लोखंडच असतं ना. जर आपल्या घरी कुऱ्हाड आहे आणि कुऱ्हाड घेऊन गेलो आपण, त्याला गरम केलं, त्याला झिजवलं, जसा पाहिजे तसा आकार दिला, शेवटी आपल्याला लोखंडच मिळणार आहे, बरोबर. ती का साखर आहे का, आता बघा, साखर आहे, पाण्यात टाकली विरघळली, तिचं द्रवात रूपांतर झालं, बरोबर. म्हणजे साखर जर पाण्यात टाकली तुम्ही तर तिचं काय होतं, सगळं काही बदलतं, तिचं पाणी होऊन जातं. पण सोने, चांदी आणि लोखंड ह्या तीन गोष्टी आहेत, यांचं बदलतं का असं काही? या आपण किती काही केलं तर आपल्याला काय होतं, मूळ घटकच भेटणार. सोन्याला काही करा तुम्हाला सोनच भेटणार, फक्त आकारमान बदलणार. चांदीचं तसंच आणि लोखंडाचं सुद्धा तसंच. नंतर बघा, आता ही तीन मूलद्रव्य तुम्हाला सोनं, चांदी आणि लोखंड, आता ही मूलद्रव्य तुम्हाला सांगितली. मग आता मी या कंसामध्ये ते का लिहिलं तुम्हाला समजण्यासाठी की लहान तुकडे जरी केले, या तिन्हीचे पण लहान तुकडे जरी केले तुम्हाला भेटणार काय, मूळ पदार्थ. काय भेटणार? मूळ पदार्थ. किती बारीक तुकडे करा, पनीर सारखे करा, चिकन सारखे करा, काही करा, का काला चुरल्यासारखे करा, तुम्हाला भेटणार काय, मूळ पदार्थच भेटणार. सोनं आहे, बारीक तुकडे केले सोनच भेटेल, चांदीचे तुकडे केले चांदीच भेटेल, लोखंडाचे तुकडे केले तर लोखंडच भेटेल. मी तुम्हाला साखरेचं उदाहरण सांगितलं, साखरेचं तसं आहे का? आहे का? साखर आपण मिक्सर मध्ये टाकली, मिक्सरचं भांडं सुरू केलं, भरत फिरवलं, घर वाजलं, पूर्ण बारीक झाला, भुकटा झाला. तसं याचं आहे का? नाही. म्हणजे त्याचं काय झालं, रूपांतर झालं, रूप बदललं. पण याचं बदलतं का? नाही बदलत. याचं तुम्हाला काय भेटणार, मूळ पदार्थ भेटणार. नंतर बघा, आता एकूण मूलद्रव्य मी तुम्हाला अगोदर सांगितलं होतं, एकूण मूलद्रव्य आहे एकशे अठरा. मग आता एकशे अठरा एकूण मूलद्रव्य आहे, मग एकशे अठरा पैकी ब्याण्णव हे मूलद्रव्य कुठे आढळतात? निसर्गामध्ये आढळतात. लक्षात घ्या, प्रश्न विचारला जातो एकूण मूलद्रव्याचा किंवा निसर्गात किती आढळतात. मग एकूण मूलद्रव्य आहेत एकशे अठरा, त्याच्यामध्ये ब्याण्णव मूलद्रव्य हे कुठे आढळतात? निसर्गामध्ये आढळतात. आणि इतर जे आहेत मूलद्रव्य, हे बघा, एकशे अठरा पैकी ब्याण्णव निसर्गात आहे, ठीक आहे. मग ब्याण्णव, एकशे अठरा मधून ब्याण्णव गेले, किती उरले खाली? किती उरले? उत्तर द्या लवकर, किती उरले बघा ना. ह्या ब्याण्णव आहे, ब्याण्णवच्या वरचे आठ आणि हे अठरा, किती झाले? अठरा आणि आठ, अरे किती झाले? सव्वीस झाले, बरोबर. मग हे जे सव्वीस मूलद्रव्य आहेत ते इतर कोणते झाले? इतर कृत्रिम. कृत्रिम म्हणजेच काय? बनवलेले, तयार केलेले, शोधून शोधून नाही म्हणता येणार, बनवलेले. कृत्रिम म्हटल्यानंतर बनवलेले, कृत्रिमरित्या तयार केलेले. किती मूलद्रव्य आहेत? सव्वीस. एकूण किती आहेत? एकशे अठरा. ठीक आहे. मग एकशे अठरा पैकी निसर्गात आढळणारे किती आहे? ब्याण्णव. आणि इतर सव्वीस. मग इतर आहे सव्वीस आहे, पण कोणते आहे? कृत्रिम आहे. समजलं हे? बर, चला समोर वळूया आता आपण. बघा मग आता एकूण मूलद्रव्य आपण बघितले एकशे अठरा, ब्याण्णव निसर्गात आणि बाकीचे कृत्रिम. मग या मूलद्रव्याचं वर्गीकरण केलेलं आहे. बघा आता मूलद्रव्याचं सुद्धा वर्गीकरण या ठिकाणी आहे. मग मूलद्रव्याचं वर्गीकरण कसं? बघा, एक नंबर धातू, अधातू आणि धातू सदृश्य या तीन प्रकारचं वर्गीकरण या ठिकाणी केलेलं आहे. कोणकोणतं मूलद्रव्याचं वर्गीकरण लक्षात ठेवा. मूलद्रव्याच्या वर्गीकरणावर पण तुम्हाला प्रश्न विचारला जातो. आपण आता हे झालं की धातू म्हणजे काय, त्यात कोणते येतात, अधातू म्हणजे काय, त्यात कोणते येतात आणि धातू सदृश्य कोणते आणि त्याच्यामध्ये कोणते येतात हे आपण बघणार आहोत हे झाल्यानंतर. ठीक आहे. नंतर बघा आता याच्यामध्ये हे वर्गीकरण झालं तीन प्रकारचं. ठीक आहे. झोप आली का तुला? मग डोळ्याचे चित्र करून काढायला लागला तू, पण समोरचा जांभळ्या नको तू. नंतर इकडे बघा आता याच्यामध्ये संयुगे, दोन नंबरचं काय आहे? संयुगे. मग आता संयुगे म्हणजेच काय नेमकं बघा, मी तुम्हाला सांगितलं संयुगे म्हणजेच काय, एकत्र येणे. काय म्हटलं तर एकत्र येणे. मग आता बघा या ठिकाणी तुम्हाला संयुगे म्हणजे काय नेमकं सांगितलेलं, पण या ठिकाणी तुम्हाला पाण्याचं उदाहरण दिलं. मग पाण्यामध्ये हायड्रोजन येतो का ऑक्सिजन येतो, त्याचा रेशो किती असतो हे येतं. आता हे याच्यामध्ये तुम्हाला संयुगात सांगितलेलं आहे. मग बघा दोन किंवा अधिक मूलद्रव्य, बघा दोन किंवा अधिक मूलद्रव्य यांच्या विशिष्ट वजनी प्रमाणातील, बघा यांचं विशिष्ट वजन काय सांगितलं, दोन मूलद्रव्य किंवा अधिक मूलद्रव्य आहे यांचं विशिष्ट वजन, दोन्हींचं वजन, मग यांचं प्रमाण काय सांगितलं, यांचं प्रमाण. मग बघा विशिष्ट वजनी प्रमाणातील यांचं प्रमाण, मग काय सांगितलं बघा रासायनिक, काय सांगितलं रासायनिक संयोगाने यांचं विशिष्ट प्रमाण घेतलं, वजन घेतलं, मग रासायनिक च्या कोणत्या सांगितलं संयोगाने, बघा रासायनिक संयोगाने तयार होणाऱ्या पदार्थास काय म्हणतो आपण, संयुगे असं म्हणतो. आलं का लक्षात? दोन मूलद्रव्य आहे किंवा अधिक मूलद्रव्य आहे, हे दोन मूलद्रव्य घेतले किंवा अधिक घेतले, यांचं काय सांगितलं, या मूलद्रव्याचं विशिष्ट वजन सांगितलं प्रमाणातलं. ठीक आहे. मग त्या प्रमाणातील रासायनिक संयोगाने तयार होणाऱ्या पदार्थास काय म्हणतो आपण, संयुगे असं म्हणतो. मग आता बघा उदाहरण, बघा या ठिकाणी हे उदाहरण दिलं, काय सांगितलं बघा पाणी आहे. ठीक आहे. आता पाणी हे एक संयुग आहे, लक्षात ठेवा, पाणी हे एक संयुग आहे. मग या ठिकाणी काय सांगितलं बघा, आता पाणी आहे, मग हायड्रोजन व ऑक्सिजन, काय सांगितलं बघा हायड्रोजन, आपण हायड्रोजनची संज्ञा लिहितो एच, ठीक आहे. नंतर आहे ऑक्सिजन, ऑक्सिजनची संज्ञा लिहितो आपण ओ टू, ठीक आहे. मग हायड्रोजन व ऑक्सिजन यांच्या एकास आठ, बघा एकास आठ वजनी प्रमाणात. मग बघा एकास आठ म्हणल्यानंतर जर हायड्रोजनचं प्रमाण एक आहे, ठीक आहे, आणि ऑक्सिजनचं आठ आहे, म्हणजे हायड्रोजन एक आहे तर ऑक्सिजन आठ आहे. बघा एकास आठ वजनी प्रमाणात, काय सांगितलं? वजनी प्रमाणात एकास आठ प्रमाण घेतलं हायड्रोजनचं आणि ऑक्सिजनचं. मग वजनी प्रमाणात आणि आकारमानाच्या दृष्टीने, आता आकारमान दोन्हीचं वेगळं, हायड्रोजनचं वेगळं आणि ऑक्सिजनचं वेगळं आकारमान, ठीक आहे. या दृष्टीने हायड्रोजन व ऑक्सिजन, बघा काय सांगितलं मग, या दृष्टीने हायड्रोजन व ऑक्सिजन दोनास एक, मग दोन हायड्रोजन आणि एक ऑक्सिजन असं घ्या, दोनास एक या प्रमाणात एकत्र येऊन पाणी तयार होते. बघा या प्रमाणात आकारमानानुसार मग ते एकत्र येऊन काय तयार होतं? पाणी तयार होतं. मी तुम्हाला अगोदरच सांगितलं पाणी हे काय आहे? संयुग आहे. मग आता हे लक्षात ठेवा. आता आपण मूलद्रव्य बघितलं, संयुग बघितलं, ठीक आहे. आता याच्यानंतर नंबर तीनचा जो बघायचा आहे आपल्याला, नंतर आहे बघा नंबर तीनचा मूल हे आहे मूलद्रव्याचं वर्गीकरण मिश्रण. मग आता मिश्रण म्हणजे काय नेमकं? ठीक आहे, एखाद्या पदार्थामध्ये किंवा द्रव्यामध्ये वायूचं मिश्रण, द्रव्यामध्ये स्थायूचं मिश्रण, द्रव्यामध्ये द्रव्याचं मिश्रण. मग आता हे मिश्रण नेमकं काय आहे बघूयात. दोन किंवा अधिक पदार्थ, काय सांगितलं? दोन किंवा अधिक पदार्थ कोणत्याही रासायनिक अभिक्रियेशिवाय, बघा काय सांगितलं, दोन किंवा अधिक पदार्थ कोणत्याही रासायनिक अभिक्रियेशिवाय कोणत्याही प्रमाणात एकत्र मिसळली जातात, त्याला काय म्हणतो आपण? मिश्रण असे म्हणतो. काय म्हणतो? मिश्रण. आता उदाहरणार्थ हवा, माती आणि समुद्राचे पाणी, हे तीन तुम्हाला उदाहरण दिले. पण मग मिश्रण नेमकं काय सांगितलं बघा त्यांनी, दोन किंवा अधिक पदार्थ कोणत्याही रासायनिक, काय सांगितलं, कोणत्याही रासायनिक अभिक्रियेशिवाय, म्हणजे कुठलीही त्यात रासायनिक अभिक्रिया केली जात नाही, त्याच्याशिवाय कोणत्याही प्रमाणात एकत्र मिसळली जाते, कोणत्याही प्रमाणात कितीही एकत्र मिसळली जाते. उदाहरणार्थ जोरात हवा आणि वारा सुटला, त्याच्यामध्ये माती उडते, माती मिक्स होते, बरोबर आहे. त्याला काही प्रमाण असतं का? नसतं. ठीक आहे. नंतर बघा आता मूळ घटक बघा काय सांगितलं, मिश्रणाचे मूळ घटकाचे गुणधर्म नेहमी कायम राहतात. बघा गुणधर्म मिश्रणाचे जे मूळ घटक आहे, मी तुम्हाला अगोदर संयुगाचं सांगितलं होतं, बरोबर आहे. आता हे मिश्रणाचं काय आहे, मूळ घटकाचे गुणधर्म नेहमी काय सांगितलं, कायम राहतात. नंतर मिश्रण घटक बघा, मिश्रण घटक भौतिक पद्धतीने वेगळा करता येतो.
मिश्रण जे घटक आहेत ते भौतिक पद्धतीने वेगळे केले जातात, वेगळे करता येतात. मग नंतर बघा, मिश्रण तयार होताना, ऐका आता, मिश्रण तयार होताना काय आहे? उष्णता शोषली किंवा उत्सर्जित केली जात नाही. ज्यावेळेस मिश्रण तयार होतं, उष्णता काय आहे त्या ठिकाणी शोषली पण जात नाही आणि उत्सर्जित पण केली जात नाही, म्हणजे उष्णता ओढल्या पण जात नाही आणि बाहेर पण काही टाकल्या जात नाही. मग त्याला म्हणतो आपण मिश्रणाचा ते गुणधर्म आहे. नंतर आता मिश्रणाचे या ठिकाणी दोन प्रकार दिलेत बघा. कोणते दोन प्रकार दिलेत? एक आहे समांगी. आता इकडे लक्ष द्या, समजून घ्या. हे समांगी, समांगी मध्ये काय सांगितलं बघा, एक प्रावस्था असते. काय सांगितलं? समांगीमध्ये एक प्रावस्था असते. मग आता तुम्ही म्हणसाल सर प्रावस्था म्हणजे काय नेमकं? मग आता प्रावस्था म्हणजेच काय या ठिकाणी? एका राशीचे संघटन होणे. काय आहे त्या ठिकाणी? राशींचे संघटन होणे. म्हणजेच बघा, राशींचे संघटन होणे. बघा, राशींचे संघटन होणे म्हणजे थोडक्यात काय आहे बघा, थोडक्यात काय आहे? पाणी आहे आणि रॉकेल आहे. जर तुम्ही पाणी रॉकेलमध्ये टाकलं, जर तुम्ही पाणी रॉकेलमध्ये टाकलं, मग पाणी वरती राहील का रॉकेल वरती?